नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज आलेलो आहोत खुपटा, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी. तर आपण दादांकडे आलेलो आहोत. आपण दादांचा परिचय अगोदर घेऊ. तुमचं नाव सांगा.
शंकर लक्ष्मण दांडगे, राहणार खुपटा, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
बरं, आपली जी हे मिरची आहे तर ही कोणती व्हरायटी आहे?
हे शार्पन आणि साहेबा.
किती क्षेत्र आहे तुमचं हे पूर्ण?
हे 1 एकर आहे.
1 एकर. बरं, याच्या अगोदर तुम्ही कोणतं खत सोडलं होतं आपलं न्यूट्रिसचं?
Nutris 1142.
हा, 11 42 11 आणि 10 40 20.
हा, 10 40 20.
बरं, तर तुम्हाला कशा पद्धतीचे रिझल्ट आले ते?
चांगला रिझल्ट वाटला आपल्याला. फुलं गेलं सगळं सेटिंग गिटिंग मस्त, एकदम भारी रिझल्ट वाटला.
आणि शेतकरी बंधूंनो, त्यांनी एक 4 ते 5 दिवस अगोदर 10 40 20 हा ग्रेड वापरलेला होता. तर आपण बघू शकता त्यांचा आज 5व्या ते 6व्या दिवशी या ठिकाणी हाताळणी पण चालू आहे आणि मिरच्या पण खूप जबरदस्त लागलेल्या आहे आणि साईज पण खूप चांगली झालेली आहे. तर इतर खताच्या तुलनेत तुम्हाला रिझल्ट कसा आला आहे?
एक नंबर रिझल्ट आला आपल्याला या खताचा.
तुम्ही किती वर्षापासून न्यूट्रिसचे खतं वापरता?
2 वर्ष झाले आता.
2 वर्षापासून ते आपले Nutris कंपनीचे खतं वापरतात. त्यांनी अगोदर 10 8 42 5 50 20 आपले सगळे ग्रेड वापरलेले आहे. तर धन्यवाद.